हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी येथील श्री पांडुरंग विविध कार्यकारी विकास सहकारी संस्थेत तत्कालीन सचिव महेश रामचंद्र माने, राहणार अत्तिगरे, तालुका हातकणंगले यांना पदाचा गैरवापर करत संस्थेतील 1,80,000 रुपये इतकी रक्कम संस्थेची फसवणूक करून स्वतःच्या फायद्यासाठी वापरून श्री पांडुरंग विविध कार्यकारी विकास संस्थेची फसवणूक केल्याप्रकरणी लेखापरीक्षक सहकारी संस्था अशोक बाबूराव बिरंजे, राहणार वाकरे, तालुका करवीर यांनी तत्कालीन सचिव माने यांच्या विरोधात हातकणंगले पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मुडशिंगी येथील श्री पांडुरंग विविध कार्यकारी संस्थेत महेश रामचंद्र माने हे एप्रिल 2022 ते सप्टेंबर 2022 या कालावधीत सचिव म्हणून कार्यरत होते. या कालावधीत किर्दीप्रमाणे हात शिल्लक रक्कम 1,80,460 रुपये इतकी असताना त्यापैकी 1,80,000 इतकी रक्कम येणे अनामत खाते व ते खर्च दाखवून ही रक्कम जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या खात्यावर जमा करणे आवश्यक असताना ती रक्कम सदर बँकेत जमा न करता तत्कालीन सचिव माने यांनी स्वतःच्या फायद्याकरिता वापरून संस्थेची आर्थिक फसवणूक केल्यानं त्या मानेविरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास हातकणंगले पोलीस करतायत. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.